जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
आज चिखली तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक अ, शेतकऱ्यावर होणारा जो सध्या अन्याय चालू आहे, त्या शेतकऱ्यांचे मुख्य प्राणी चोरी चोरी चालले, कोंबड्या, बकऱ्या, ढोरं, वासरं, म्हशी शेतावरच्या कोट्यावरच्या, ही जी गँग आपल्या चिखली तालुक्यात आलेली आहे आणि ग्रामीण भागातून सुद्धा मोटरसायकली चोरी चालल्या, हिच्यावर कुठेतरी शासनाचं दुर्लक्ष होऊ राहिलं या चोरावर. या संदर्भात शासनाला आठवण देण्यासाठी का समजा कर्मचाऱ्यांना आठवण देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो की साहेब, आपल्या चिखली तालुक्यात जे गुन्हे चालू आहेत याच्यावर कुठेतरी प्रतिबंध लागला पाहिजेत. त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आणि नंदुभाऊंनी सांगितलं, अनोळखी लोक आपल्या चिखली तालुक्यात र- वास्तव्याला आले, याच्यावर कुठेतरी बंधन लागलं पाहिजे, त्यांचे आधार कार्ड तपासले गेले पाहिजेत, ते साहेबांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही चिखली पोलीस स्टेशनमध्ये येथे सर्व शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलं आणि सर्वजण हजर आहोत त्यांना सांगण्यासाठी.